आता आपल्याला एक खेळ खेळायचा आहे बर का. मी काय करणार तुम्हाला, मी तुम्हाला कलर सांगणार, पण कलर सांगताना काय करणार, रंग सांगणार, रंग मराठीत. आणि मग तुम्ही तो रंग शोधायचा की तो कुठं भेटन लवकर. आणि ज्याला लवकर सगळे रंग जो अं, शोधीन आहे का नाही, हा मी इंग्लिश मध्ये सांगणार.
त्यांची इंग्लिश मध्ये सांगायचं.
आता काय काय इंग्लिश मध्ये कळणार नाही कोणता रंग आहे, पण तुम्ही तुमचा बघायचा आणि तो शोधून काढायचा. जो जिंकल त्याला त्याला शंभर रुपये बक्षीस, जो हरण त्याच्याकडून बर का. जो शेवट राहीन प्रत्येक कलरला असं आपण टेस्ट करू, तीन चार कलर सांगू समजा. हा, रेडी का तुम्ही सगळे?
हो.
रेडी. चला अभि रेडी का?
नाही.
हम्म आता मी कलर तुम्हाला सांगतो सध्या.
Colour colour with colour.
हा, कलर रेड कलर गेले सगळे रेड कलर. दत्तानी दत्ता रेड नाही तो दत्ता, तो रेड नाही. ह्यो रेड मध्ये थोडा येतो आणि ह्यो बी रेड मध्ये थोडा येतोय. तो रेड नाही, तो केशरी मध्ये जातो. कोणचा? हा, तो पण चालेल. आणि पिल्या अभि तुम्ही दोघं तर गेलाच नाही. रेड कलर तुला नाही का माहिती?
माहिती.
मग कमन नाही गेला तो कुठं? ओके, हा रेड कलर. आता सांगू का? आता colour
Colour colour with colour.
colour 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 आता ग्रीन कलर, ग्रीन. हळूच आयला येत ट्रॅक्टर धरून बसले, ट्रॅक्टरलाच निघायला लागले सगळे कलर. इकडे ग्रीन, इकडे ग्रीन. चला या समोर. आता कलर सांगतो.
Colour colour with colour.
आता कलर, आता कलर येलो. <laughs> यांनी पकडीला येलो कलर लगेच. आता कलर कलर,
Which colour?
आता कलर पिंक. पिंक, तो पिंक आहे का?
Pink आहे.
आयला पोर लय चाबरे राव, लय पिंक पकडीला. मी म्हणलं माझ्या शर्टचा कलर पिंक आहे, <laughs> त्याच्यामुळे म्हणलं ह्याला आहे काय पिंक.
श्वास आणला का नाही?
ना बोल नको व्हिडिओ मध्ये. हा चला
Colour colour which colour?
Colour. आयला आता कोणता कलर सांगावा, थांबा मला आधी विचार करून द्या. कलर विथ कलर, मलाच कलर आता विचार करावा लागेल. <laughs> तुम्ही लगेच शोधायला लागला.
चॉकलेटी.
चॉकलेटी नाही, मराठीत नसतं, इंग्लिश मध्ये सांगायचं.
ब्राऊन.
ब्ल्यू. <laughs> नाही, तो नाही ब्ल्यू, ब्ल्यू तो नाही. कोणता? तो पण ब्ल्यू नाही. हा नाही, ह्यो ब्ल्यू मध्ये येतो थोडासा, तो येतो थोडा ब्ल्यू मध्ये. पण मी ते हे बघितलं होतं बघा, ते वरती तो ब्ल्यू बघितला होता. पण हे हाय त्या ट्रॅक्टरमुळे सगळेच कलर तुम्हाला इथं सापडले, तर तुम्हाला पळायची गरजच नाही लागली. हा वा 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 वा, अभिनंदनी बघा ब्ल्यू, ह्यो ब्ल्यू कलर आहे खरा. आहे का ना अभि? ह्यो ब्ल्यू कलर आहे, आहे का नाही? हा
Colour colour which colour?
आता हाय आता कलर मला सांगायची भीती वाटायला लागली. आता काय सांगू बाबा? ब्लॅक. हे लगे इथं सापडायचे हे.
मी तर इथं जागा
ह्यांनी इकडं गाडीचा शोधलाय, ह्यांनी इथं शोधलाय. तर काय समेने काय हेच धरून बसलाय समय तर. आणि ह्यांनी चप्पल धरली.
Colour colour which colour?
आता वय काय सांगायचं आता? <laughs> ग्रीन झालंय. आता थांबा, तुम्हाला कळायचं नाही. पोपटी कलर,
पोपटी पोपटी
पोपटी कलर, पोपटी पोपटाचा का? वा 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 वा, अभिनी शोधलाय पोपटाचा कलर. आणि अभिला द्या आता बक्षीस.
कलर कलर which colour कसला कसला पोपटी कलर?
इथं कलर आहे इथं खाली पोपटी कलर. <laughs> हा नाही नाही पोपटी नाही ते. पोपटी कुठे?
ओके
इकडे बघा तुम्ही कलर कुठे सगळ्यांनी दिसले कलर खाली पोपटी. देऊ तो पोपटी कलर. हा कुठं?
नाही नाही नाही.
नाही नाही नाही, तीन मनुष्य शोधा आता लवकर. गपना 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 गपना, त्यांना सापडून दे ना. हा त्यांना डोकं लावून दे ना जरा. <laughs> हा पोपटी पोपटी, ए विचारायचं नाही, विचारायचं नाही, विचारायचं नाही. कुठे पोपटी? हे ग्रीन आहे देव. हरले का?
नाही, मला सापडला,
एक. आता काउंट करायला लागलोय मी. एक
मला सापडला,
नाही, दोन.
सापडला,
हा कुठं? हा
तिथं सापडला.
काय सापडलं दत्ताला. आणि इथं येड्यांनो, हे खाली इथं सगळे कलर आहेत. हे इथं सगळे कलर आहेत. हे खाली सगळ्या बघितल्या ना हे हे चेनला ह्या खालच्या सगळ्या कलर आहेत. हा चला.
सापडला.